विद्युत क्षेत्रातील तांत्रिक कामगारांच्या न्याय हक्कांसाठी संस्थापक अध्यक्ष अब्दुल सलाम यांनी 4 सप्टेंबर 1977 या दिवशी विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनची स्थापना केली. 47व्या वर्धापन दिनानिमित्त या युनियनचे समस्त केंद्रीय कार्यकारिणी यांच्याकडून राज्यात विभागवार मेळावे सुरू असून 1 ऑक्टोबर 2024ला नाशिकच्या रुक्मिणी लॉन्स येथे महावितरण, निर्मिती आणि पारेषण या तीनही कंपनीतील कोकण, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, नवी मुंबई येथील तांत्रिक कामगारांच्या या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मेळाव्याचं उद्घाटन महापारेषण मुंबईचे संचालक सुगत गमरे यांच्या हस्ते झाले. विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय अध्यक्ष रवी बारई यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून रवी बारई, नाशिक महानिर्मितीचे मुख्य अभियंता राजेश मोराळे, महापारेषण मुंबईचे मुख्य औद्योगिक संबंध अधिकारी भरत पाटील, केंद्रीय सरचिटणीस RT Devkant, Mahavitaran मुंबईचे उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी ललित गायकवाड, उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी नाशिक वितरण प्रमोद राजे भोसले, महापारेषण मुंबईचे माजी संचालक ओसडी महेश आंबेकर, महापारेषण नाशिक झोनचे असिस्टंट जनरल मॅनेजर चंद्रशेखर बोराडे, जनसंपर्क अधिकारी विकास आडे हे उपस्थित होते. तत्पूर्वी अध्यक्ष रवी बारई यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले होते.
तांत्रिक कामगार युनियनचा अमर युनियन.
अरे आवाज दो. विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार एकजुटीचा.
हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी ताकद, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनचा, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनचा.
हमारी युनियन.
प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होऊन प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर तीनही कंपन्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी युनियनचे केंद्रीय उप सरचिटणीस दिलीप क्षीरसागर यांनी प्रास्ताविक करताना संघटनेच्या वाटचालीचा आढावा घेतला.
वीज क्षेत्रापुढील आव्हाने आणि वीज क्षेत्रासाठी निर्माण होणाऱ्या खाजगी स्पर्धा, या स्पर्धांना समोर कसं जायचं या विषयावर सुद्धा मंथन या ठिकाणी होणार आहे. संघटना प्रशासनासोबत भांडत असताना, काम करत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून संघटन कसं असावं आणि संघटन करत असताना या सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे मेडिक्लेम असेल, कुटुंब आधार सारख्या योजना असतील, आणखी इन्शुरन्स पॉलिसी असेल, अपघाताचं प्रमाण असेल आणि अपघातात मृत झालेल्या लोकांना मदत कशी करायची या विचारानं मंथन करत असते. संघटनेने आतापर्यंत यश शिखर गाठलेलं आहे आणि या संघटनेचा शहरापासून तर ग्रामीण खेड्यापाड्यापर्यंत, वाड्यापर्यंत संघटन मजबूत झालेलं आहे. या संघटनेचं आतापर्यंत हा चौथा मेळावा, या चौथा अंतिम मेळावा यावर्षीचा आणि साधारणतः 2-3 महिन्या जर 4 महिन्याला आमच्याकडं संघटनेच्या माध्यमातून प्रशासनासोबत विविध प्रश्नावर चर्चा होत असते. आत्ताच मागच्या 2023 ते 28 या कालावधीसाठी आमच्या संघटनेनं चांगल्या प्रकारे लढा देऊन कामगारांना 15%वरून म्हणजे 19%पर्यंत वाढ, एक्स्ट्राची 4% वाढ ही मिळवून दिलेली आहे.
रवी बारई यांनी युनियन आणि व्यवस्थापन यांच्यातील हितसंबंधांवर प्रकाशझोत टाकून परस्परांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली.
त्यानुसार हा शेवटचा नाशिक येथे प्रादेशिक मेळावा आहे. यापूर्वीच आम्ही प्रादेशिक मेळावे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबविले. जेव्हा जेव्हा बी आमच्या संघटनेचा वर्धापन दिवस आला तेव्हा तेव्हा आमचे मेळावे पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असतात. मागील वर्षी आम्ही जिल्हास्तरीय मेळावे घेतले. जेव्हा आमच्या संघटनेचा 43वा वर्धापन दिवस होता तेव्हा आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आणि रक्तदात्याहून रक्तदान करून घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 7,500 आमच्या कामगारांनी रक्तदान केलं आणि आजपर्यंत आम्ही 17,000 आमचे तांत्रिक कामगार बांधवांनी रक्तदान केलेलं आहे. आजसुद्धा या नाशिकमध्ये आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या चारही प्रादेशिक मेळाव्यावरती रक्तदान शिबिर झालेलं आहे. आणि आम्ही हा जो आमचा संघटनेचा वर्धापन दिवस आहे, आता आजपर्यंत आम्ही 46 वर्धापन दिवस मनवलेत. पूर्वी आम्ही राज्यस्तरीय मेळाव्याच्या माध्यमातून मनवायचं. आम्ही सामाजिक बांधिलकी जोपासून विविध कार्यक्रम आम्ही या पूर्ण मेळावास्थळी आयोजन करत आलेलो आहोत. आणि आम्ही कामगारांचे प्रश्न सोडवत असताना आम्ही संघर्ष करीत असतो, शासन असो की व्यवस्थापन असो, परंतु त्यासोबत आम्ही सामाजिक बांधिलकी जोपासून हे सामाजिक कार्यक्रमसुद्धा आम्ही करीत असतो.
यानंतर राजेश मोराळे आणि RT Devkant यांनी उपस्थित प्रतिनिधींनी मार्गदर्शन केले. कंपनी आणि कामगार यांच्यासमोरील आव्हाने यावर त्यांनी विचार मांडले.
15 मिनिटाला सांगायला लागतं की इतकी वीज निर्मिती मी करणार आणि तेवढी जर मी केली नाही तर मला पेनल्टी सुरू होते. आता इतकं प्रकर्षाने इतकं 15 मिनिटावर आलेलं आहे ते. मग कधी कधी आम्हाला सांगतात 15 मिनिटात तुम्ही वीज निर्मिती वाढवा, 15 मिनिटात सांगतात वीज निर्मिती कमी करा. मग त्याचे जे काही रिफर्गेशन असतील, त्याचे जे काही प्रॉब्लेम असतील, मशीनचे प्रॉब्लेम असतील ते तुम्ही बघा, पण आम्हाला आमच्या कमिटमेंटवर अवलंबून राहायला लागतं. म्हणजे हे थोडंसं जरा स्पर्धात्मक युग आहे आणि ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करत आहोत, वीज निर्मिती क्षेत्रामध्ये, माझा जो अनुभव आहे की ते आपल्याला नाही जात पात काही नाही, आपली एकच जात आहे. What is our creed, caste, breed आपली जी आहे ती आहे we are the power persons.
आपल्या हातात काय आहे?
तर खास करून वितरणच्या हातामध्ये 3 कोटी ग्राहक यांना समाधानकारक सेवा देणं, तो ग्राहक टिकवणं. आज फक्त तुमच्याकडे ग्राहक आहे, मुंबई वगैरे भागामध्ये तो तुमच्या टोरंटो असेल, अदानी असेल, BSNL असेल, तुमच्या रिलायन्स असेल, यांच्याकडे आहे. परंतु आज ही खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठा ग्राहक हा महावितरणकडे आहे. आणि महावितरण जर टिकलं तरच पारेषण टिकणार आहे आणि महानिर्मिती देखील टिकणार आहे. हा संदेश आम्हाला पुण्याच्या मेळाव्यातून मिळाला. आम्हाला हा देखील संदेश मिळाला की कामगार म्हणून तुम्ही आम्ही काय करायला पाहिजे.
या वर्धापन दिनानिमित्त युनियनच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कामगारांनी सामाजिक बांधिलकी जपत शिबिरास प्रतिसाद दिला. रिद्धी गांधीले या बालिकेनं सद्य परिस्थितीत समाजात घडणाऱ्या घटना अर्थात महिलांवरील अत्याचाराविषयी ज्वलंत विषयाला हात घातला.
इस देश में हर घंटे 3 औरतों के साथ ये हो रहा है, तो सिकुड़ते लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट से औरतें बाहर क्यों हो रही है, तो मैं बताती हूँ. रेप, हत्या, हिंसा, वैश्यपने से बेहतर औरतों को लगता है कि वे घर पर रहे. ना बेटियां पढ़ रही है, ना बेटियां बच रही है और ना ही बेटियां काम कर पा रही हैं. बस अखबार की हेडलाइन बनकर रह जा रही है. निर्भया 1, 2, 3, 4, 5, 50, 60, 70, 80, 90, 100. अभया 1, 2, 3, 4, सिर्फ नाम बदलते हैं, शक्लें बदलती है, हालात नहीं बदलते इस देश में. तो एक चीज है, शायद आपको याद हो, शायद भूल गए हो, आखिरी बार गिनाऊंगी, आइंदा से मत भूलना. तो क्या हुआ ना, कोलकाता, दिल्ली, हैदराबाद, बदलापुर में एक चीज हुई थी कि मोमबत्तियों का जुलूस निकाला, कि मोमबत्तियों का जुलूस निकाला ठंडे जिगर के मुर्दों ने. देख रहे थे दूर से जब खिली हुई थी मर्दों में, मर्द कहे भी तो कैसे इन्हें, ये दरिंदे जिस्म के भूखे हैं. खैर हमें क्या इल्म इस बात का जब तक खुद की बहनों की ना सुनते चीखे हैं. उजाले के बाद आ रही है हैवानियत की रातें हैं, दिन में छुपे दरिंदे इन रातों में मंडराते हैं. इसी एक रात के जाले में प्यारी बहना मेरी अटक गई, घना अंधेरा था राहों में, उसी अंधेरे में भटक गई.
सूत्रसंचलन नरेंद्र गांधीले, झोन सचिव, नाशिक महापारेषण यांनी केले, तर युनियनचे केंद्रीय उपसरचिटणीस नितीन पवार यांनी आभार मानले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी नाशिक महावितरण निर्मिती आणि पारेषण कंपन्यांचे पदाधिकारी आणि सभासदांनी परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.